36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिंदखेडराजा तालुक्याअंतर्गत येत असलेल्या साखरखेर्डा दुसरबीड रोडवरील दुसरबीड उड्डाणपुलाजवळ काल रात्री सुमारे 9 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. अपघात इतका भीषण होता की दुचाकीचे दोन ते तीन तुकडे झाले, तर घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. मृतांमध्ये शेख आरिफ शेख कादर वयवर्ष 35 आणि शेख अल्ताफ शेख अक्रम वयवर्ष 28 हे दोघेही साखरखेर्डा यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दोघे दुसरबीड येथे एका विवाह सोहळ्याला गेले होते. कार्यक्रम संपवून साखरखेर्डाकडे परतत असताना त्यांच्या दुचाकी क्रमांक MH 28 BJ 4029 सातबारा हॉटेलसमोर असलेल्या दुभाजकावर जोरात धडक दिली. या भीषण अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी पोलिसांना कळवलंय. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. मृतदेह ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलाय. या घटनेनं साखरखेर्डा परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून नागरिकांकडून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.